नमस्कार, मी आनंद रवींद्रनाथ जुवळे, राहणार भालावली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. मी आंब्याची 2800 ते 3000 झाडांची बाग बघतो. यावर्षी विद्यापीठाने शिफारस केलेल्या औषधांचा मी फवारणीसाठी वापर केला. त्यामध्ये प्रामुख्याने लॅमडा, त्याच्यानंतर इमिडा क्लोप्रिड वापरलं, थायमेथॉक्झमचा वापर केला, फेनोबिकार वापरलं, बिप्रोबेन्झिन वापरलं, या कीटकनाशकांचा वापर केला, अधिक बुरशीनाशकांचा वापर केला. मोठ्या प्रमाणात आम्हाला कीड रोगांचा प्रादुर्भाव आढळला नाही, तुडतुड्यांचा प्रादुर्भाव आढळला, पण या फवारणीतून तो क्लिअर झाला. आणि आमची आज तारीख 26 तारीख आहे फेब्रुवारीची. आमचा आता तिसरा लॉट आंब्याचं उद्याला काढणी होते. यावर्षी आंब्याचं उत्पादनसुद्धा चांगलं आहे. आणि याचबरोबर आम्ही खतामध्ये सुद्धा सेंद्रिय खतांचा वापर केला, रासायनिक खतांसाठी विद्यापीठ शिफारस प्रमाणे वापरली खतं आणि जीवाणू खतांचासुद्धा वापर केला. याच्यामध्ये आम्ही पोटॅशचे आणि पालाशचे जीवाणूंचा वापर केला.
3.
मी शेतकऱ्यांना, माझ्याबरोबरच्या शेतकऱ्यांना एक विनंती करू इच्छितो किंवा एक छोटासा सल्ला देऊ इच्छितो की आपण जास्त उत्पादन काढण्याच्या नादामध्ये किंवा कीड रोगांचा क्लिअर बंदोबस्त करण्याच्या नादामध्ये 2 ते 3 कीटकनाशकं किंवा 3 ते 4 कीटकनाशकापेक्षा जास्त कीटकनाशकं आपण एकत्र मिक्स करून फवारण्या घेतो. त्यातून आपला उत्पादन खर्च वाढतो. त्याच्यामध्ये किडीची रोगप्रतिकारशक्ती वाढून आपल्याला पुढेसुद्धा फवारण्या मोठ्या प्रमाणात जास्त घ्याव्या लागतात. हे करण्यापेक्षा तुम्ही प्लेन कीटकनाशकं जशी विद्यापीठाने शिफारस केलेली आहे त्याप्रमाणे फवारणी घ्यावी, ज्याच्यामुळे आपलं उत्पादन खर्च कमी होईल, चांगल्या प्रकारे उत्पादन निघेल. आणि मी अजून एक विनंती करू इच्छितो आणि एक थोडासा अनुभव सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांनी याचबरोबर जमिनीवरती लक्ष देणं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जमिनीमध्ये आपण जी रासायनिक खतं देतो आहे त्यामुळे जमिनीचा सामूसुद्धा थोडाफार हललेला दिसतो आणि त्याचासुद्धा झाडावरती परिणाम झालेला दिसतो. साहजिकच झाडाची जेव्हा रोगप्रतिकारशक्ती कमी होत जाते त्यावेळेसच झाडावरती कीटकांचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात आढळून येतो. आणि आपण जमिनीवरती लक्ष न देता आपण कीटकनाशकांवरती लक्ष देत राहतो आणि त्याचा परिणाम असा होतो की आपला उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात आता वाढ झालेली आहे. तर मी विनंती करतो की विद्यापीठाने ज्या शिफारस केलेल्या औषधं आहेत तीच विद्यापीठाच्या सल्ल्याने आपण जर फवारणी केली तर आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो आणि आपण दर्जेदार उत्पादन मिळवू शकतो. धन्यवाद.